भारताची ही पाच नावे तुम्हाला माहिती आहेत का? भारताला प्राचीन काळापासून विविध नावे मिळाली आहेत, जी संस्कृती, इतिहास आणि भौगोलिक स्थानावर आधारित आहेत. आज आपण भारताच्या पाच प्रमुख नावांची माहिती जाणून घेणार आहोत. नंबर एक, भारत. हे भारताचे अधिकृत नाव आहे आणि ते संविधानिक नाव आहे. हे नाव राजा भरत यांच्या नावावरून आले आहे. आपल्या देशाला या नावाने संपूर्ण जगात ओळखले जाते. नंबर दोन, इंडिया. हे देखील भारताचे अधिकृत नाव आहे. हे नाव सिंधू म्हणजे इंडस नदीच्या नावावरून पडले असून ग्रीक लोकांनी हे नाव प्रथम वापरले होते. या नावानेही भारताची जगात ओळख आहे. नंबर तीन, हिंदुस्थान. हे नाव पर्शियन आणि मुघल राजवटीत लोकप्रिय झाले. हिंद म्हणजे सिंधू नदीच्या पलीकडील प्रदेश आणि स्थान म्हणजे ठिकाण किंवा देश या शब्दांवरून हे नाव तयार झाले. नंबर चार, आर्यावर्त. हे प्राचीन संस्कृत नाव आहे, जे हिमालयापासून विंध्य पर्वतांपर्यंतच्या उत्तर भारताच्या प्रदेशाला अधोरेखित करत होते, जिथे आर्य लोक राहत होते. त्यामुळे जुन्या काळी या नावानेही भारताची ओळख होती. नंबर पाच, Jambudweep. हे प्राचीन बौद्ध आणि हिंदू ग्रंथांमध्ये उल्लेखलेले एक भौगोलिक नाव आहे, जे प्राचीन विशाल भूभागासाठी वापरले जायचे. Jambudweep म्हणजे सध्याचा भारत, श्रीलंका, पाकिस्तान, अफगाणिस्तान, पूर्व इराण आणि तिबेटचा काही भाग होय.